नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
डहाणू विद्यापती शैक्षणिक व सामाजिक संस्था कासा अंतर्गत गुरु ग्लोबल स्कूलचा वार्षिक स्नेह संमेलन सोहळा मोठा जल्लोषात साजरा. दिनांक 3 जानेवारी 2025 रोजी दुपारी 4 वाजेपासून डहाणू तालुक्यातील कासा गावातील विद्यापती शैक्षणिक व सामाजिक संस्था कासा अंतर्गत गुरु ग्लोबल स्कूलचा वार्षिक स्नेह संमेलन सोहळा मोठ्या जल्लोषात साजरा झाला. या कार्यक्रमांमध्ये प्रमुख अतिथी म्हणून CS Patil sir, पर्यवेक्षक पु अभि कासा, 25 वर्षांपासून शैक्षणिक व सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय काम आणि प्राध्यापक RR Patil sir, Maharashtra शासनाचा क्रांतीज्योती सावित्री माई फुले राज्य आदर्श शिक्षक पुरस्कार 2023, तसेच कासा केंद्राचे केंद्र प्रमुख श्री बच्चू सोमा वाडू सर उपस्थित होते. तसेच विद्यापती शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर शरद पाटील, संस्थेचे संस्थापक खजिनदार श्री शैलेश घारपुरे सर, तसेच शाळेच्या मुख्याध्यापिका समरीन मॅडम व सर्व शिक्षक वर्ग व इतर पदाधिकारी देखील उपस्थित होते. या कार्यक्रमांमध्ये शाळेतील विद्यार्थ्यांनी नृत्य, गायन, भाषण, पटकथा असं विविध सांस्कृतिक कला सादर केल्या. या कार्यक्रमाला विद्यार्थ्यांचे पालक तसेच ग्रामस्थ देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. इंग्रजी शिक्षण हे काळाची गरज असून ग्रामीण भागात इंग्रजी शिक्षणाची कमतरता नेहमी भासत असते. तसेच आपल्या पाल्याला CBSE बोर्डाचे शिक्षण मिळावे ही प्रत्येक पालकाची इच्छा असते. हाच समाजसेवेचा विचार डोक्यात घेऊन कासा गावातील सुशिक्षित तरुणांनी शिक्षणाचा व समाजसेवेचा विचार घेऊन 2018 साली विद्यापती शैक्षणिक व सामाजिक संस्था स्थापन केली. या शैक्षणिक संस्थेमुळे या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना उच्च दर्जाचे इंग्रजी माध्यमातील शिक्षण मिळत असून यामुळे तेथील ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केले आहे. अशा कार्यक्रमामुळे विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास साधला जातो, त्यामुळे त्यांच्या पालकांनी समाधान व्यक्त केले आहे. डहाणू रिपोर्टर सागर पवारची रिपोर्ट.